ऐका ऐका आता.
मग किती?
अरे घेऊन टाका टोकन घ्या ए. घ्या टोकन तुम्ही.
द्या एकोणपन्नास, एकोणपन्नास द्या, द्या एकोणपन्नास, एकोणपन्नास, एकोणपन्नास. काटोले सेठ, एकोणपन्नास करा. आणि ये बारकी सहा सात पोते बारकी बरोबर लिहा होते.
तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता आपण व्यापाऱ्यांकडे आलो आहेत. हे अमोल खरात सर हे आपल्या मिरची मार्केटमध्ये पिंपळगाव रेणुका इथं भरपूर दिवसापासून म्हणजे पाच ते सहा सात वर्षापासून हे मिरची मार्केटमध्ये यांचा दबदबा आहे. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊ की आज जी जी फोर सेगमेंट आहेत, पिकाडोर आहेत, बैराम आहेत, ज्वेलरी आहेत आणि शिमला आहेत, यांचा दर आज काय भाव गेला हे त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपले शेतकरी बांधवांना सांगा की जी फोर सेगमेंट मिरची आहेत, पिकाडोर आहे, बैराम आहेत, तर आज यांचे दर कसं काय होते कालच्या मुकाबल्यात, आज कसे काय होते जी फोर सेगमेंटचे सांगा पहिले.
आज जी फोरचे जे बाजार पिंपळगाव रेणुकाई या मार्केटमध्ये पन्नास ते साठ या पद्धतीनं जी फोरची मिरची खरेदी केलेली आहे. तर त्याच पद्धतीने शिमला जी आहे तर ही पंचेचाळीस ते पन्नासच्या लमसम रेटमध्ये खरेदी या मार्केटमध्ये केलेली आहे. त्यानंतर पिकॅडोर जी आहे तर ही पस्तीस चाळीसच्या हिशोबाने या ठिकाणी खरेदी झालेली आहे. आणि बळीराम जी आहे तर ही पंचवीस रुपयापर्यंत आज या मार्केटमध्ये खरेदी झालेली आहे.
तर आजचे जे बाजार भाव आहेत हे कालच्या मुकाबल्यामध्ये वाढ थोडे वाढेल वाटतात ना का जमतेम सरासरीच मध्ये
बरोबर आहे. हो, थोडे आज थोडेसे वाढलेले आहे.
वाढले.
हो.
शेतकरी मित्रांनो, जी फोर सेगमेंटचे जे रेट आहेत काल पंचावन्न रुपयाला गेले, आज साठ रुपयाला गेले, अठ्ठावन्न रुपयाला गेले. काही शेतकऱ्यांनी त्रेपन्न बावन्न रुपयाला पण विकली. आणि जी बैराम आहेत ही बैराम पंचवीस रुपयापासून तर तीस लोक गेली. त्याचप्रमाणे जी शिमला आहेत, शिमला पंचेचाळीस पासून तर बावन्न रुपयाला गेली. आणि जी ज्वेलरी आहेत ती ज्वेलरी सुद्धा त्रेपन्न पंचावन्न रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी विकली. तर आपली जी ज्वेलरीचे एखादी ज्वेलरी विकली कोणा, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊ ज्वेलरीचे जे भाव गेले ते. तुमचे काय भाव गेले आज?
ज्वेलरी त्रेपन्न रुपये जायला.
ज्वेलरी त्रेपन्न रुपये दरानं आज गेली यांची. बाकी दुसरे तर काय वाटतं मार्केटचा जसं हिशोबी समजा मागच्या वर्षी मुकाबल्यामध्ये आज मार्केटमध्ये थोडं म्हणजे पतला आहे, म्हणजे माल जास्त आलेला नाही, अजून आवक आली नाही जास्त, तर भावाची काय वाटतं तुम्हाला संकेत?
असं आहे की आपले आजूबाजूचे जे राज्य आहे यामधून ज्या पद्धतीने काही दिवसांदिवस मिरचीच्या मध्ये वाढ तर होणारच आहे, परंतु बाहेरच्या राज्यांमधून सुद्धा आयशर याच्यानंतर आता दोन चार आठ दिवसामध्ये बाहेरचे राज्यांची इथं गाड्याही लागतील. तर जर आवक या वर्षीला जी जी फोर आहे तर ही कमी प्रमाणात लागलेली आहे. तर या जी फोर मध्ये बाहेरच्या राज्यांमधून गाड्या आल्यानंतर हा बाजारामध्ये एक पद्धतीने वाढही होऊ शकते. आणि बाहेरच्या मंड्यांमध्ये का जर रेट आवक जास्त झाली तर थोडेसे कमी होतील, परंतु माझ्या तरी मते यावर्षी जी फोर मध्ये शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील.
तर शेतकरी मित्रांनो, जे जी फोर सेगमेंटची जी मिरची आहे, तर हा जो माल आहे हा बाहेरच्या राज्यामध्ये ट्रान्सफर केला जातो. आपलं जे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केट आहे, हे मार्केटमधून बाहेरच्या राज्यामध्ये पश्चिम बंगाल असेल, युपी असेल, दिल्ली असेल, या साईडला माल ट्रान्सफर म्हणजे ट्रान्सफर होतो. आणि त्या साईडला माल ट्रान्सफर केल्यानंतर जी आवक आहे आपल्या साईडला आवक थोडी जी फोरची कमी आहे. तर आता सरचं म्हणणं पडलं असं की ज्या पद्धतीने जर का बाहेरचं ट्रान्सपोर्ट सुरू झालं तर त्या पद्धतीने आपले जे जी फोर सेगमेंटचे दर आहेत हे आजच्या मुकाबल्यापेक्षा वाढू शकतात. आणि अजून मार्केट तसं सुरू झालं नाही, बाहेरचे ट्रान्सपोर्ट त्या पद्धतीने सुरू झाल्याच्या नंतर मार्केट शंभर टक्केमध्ये वाढू शकते. तर सर सरना आपल्या संग चांगल्या प्रकारची चर्चा त्या ठिकाणी केली आहे. तर सर धन्यवाद. तर शेतकऱ्यांपर्यंत आपले जे चॅनल आहेत हे त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो धन्यवाद.